आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. दिल्ली विधानसभेसाठी 5 फेब्रुवारी रोजी मतदान, 8 रोजी निकाल. दिल्ली विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. येत्या दिनांक 5 फेब्रुवारीला मतदान होणार असून या मतदानाची मतमोजणी 8 फेब्रुवारीला होणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाचे आयुक्त राजीव कुमार यांनी आज पत्रकार परिषद घेत या संदर्भातील माहिती दिली आहे. दरम्यान राज्यातील EVMवरील आरोपांनाही निवडणूक आयोगाने उत्तर देत सर्व आरोप खोडून काढले आहेत. देशाच्या अनेक राज्यात नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये अनेक रेकॉर्ड तयार झाले. अनेक नवतरुणांनी लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभाग नोंदवला. आगामी काळात देखील लोकशाही मजबूत करण्यासाठी ही टक्केवारी अधिक वाढत जाईल असा विश्वास राजीव कुमार यांनी व्यक्त केला. दरम्यान दिल्ली विधानसभा निवडणूक म्हणजे अरविंद केजरीवाल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यातील थेट लढत होत असल्याचे राजकीय तज्ज्ञांचे मत आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे संपूर्ण देशाचे लक्ष वेधले जाईल असे संकेत स्पष्ट दिसत आहेत. HMPV विषाणू संदर्भात कर्नाटक आरोग्य खात्याची सूचना जारी. HMPV या विषाणूची लागण झालेले 2 रुग्ण बेंगलोर शहरामध्ये आढळून आले आहेत. या पार्श्वभूमीवर HMPV संसर्गासंदर्भात कर्नाटक राज्य आरोग्य व कुटुंब कल्याण खात्याने मार्गदर्शक प्रणाली जाहीर केली आहे. HMPV हा विषाणू म्हणजे इतर सर्वसामान्य श्वसन संक्रमणासारखेच एक श्वसन संक्रमण आहे. त्यामुळे हिवाळ्यात नेहमीसारखा ताप येतो आणि फ्लूसारखी लक्षणे विशेष करून बालक आणि वयोवृद्धांमध्ये दिसतात. त्यामुळे त्याचप्रमाणे योग्य दक्षता घ्यावी अशी सूचना कर्नाटक आरोग्य खात्याने केली आहे. आरोग्य खात्याच्या नियमित तपासणी दरम्यान कर्नाटकामध्ये बेंगलोर येथील खासगी हॉस्पिटलमध्ये HMPV बाधित 2 रुग्ण आढळले आहेत. या 2 रुग्णांपैकी एकावर यशस्वी उपचार करून त्याला डिस्चार्ज देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या रुग्णाला देखील लवकरच डिस्चार्ज दिला जाणार आहे असे जाहीर करण्यात आले आहे. दोन्ही रुग्णांना झालेला संसर्ग हा सौम्य स्वरूपाचा होता, मात्र यापुढील काळात दक्षता घेण्याचे आवाहन खात्याने केले आहे. कणकुंबी हुळंद रस्त्यावर पट्टेरी वाघाचे दर्शन. खानापूर तालुक्यातील अति घनदाट अरण्य प्रदेश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जांबोटी भागात वाघाचे दर्शन घडले आहे. कणकुंबी नजीक हुळंद कणकुंबी रस्त्यावरून दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना भर दिवसा या वाघाचे दर्शन घडले. मात्र नागरिकांनी न घाबरता आपल्या दुचाकी थांबवून सदर वाघाची छबी व व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये टिपला आहे. त्यासाठी या भागातील नागरिकांनी आता दक्षता घेण्याची गरज व्यक्त होत आहे. तसेच वन खात्यानेही याकडे लक्ष देऊन सदर पट्टेरी वाघापासून नागरिकांचे रक्षण करण्यासाठी दक्षता घेण्याची मागणी या भागातील नागरिकातून होत आहे. सार्वजनिक वाचनालयाच्या अध्यक्षपदी अनंत लाड. येथील सार्वजनिक वाचनालय या संस्थेच्या अध्यक्षपदी अनंत लाड यांची निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर विनोद गायकवाड, कार्यवाहपदी सौ सुनीता मोहिते व सहकार्यवाहपदी अनंत जांगळे यांची निवड करण्यात आली. मावळते अध्यक्ष माजी महापौर गोविंद राऊत यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी झालेल्या बैठकीत ज्येष्ठ सदस्य अभय याळगी यांनी पॅनेलची नावे सुचविली. त्याला सदस्य प्रसन्न हेरेकर यांनी अनुमोदन दिले. त्यानंतर नवीन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करणारे विचार व्यक्त करून त्यांची भाषणे झाली. बहारदार कार्यक्रमांनी अन्नोत्सव बहरला. खवय्यांच्या अलोट गर्दीने अन्नोत्सवाला उदंड प्रतिसाद मिळत आहे. त्याचबरोबर बहारदार कार्यक्रमांच्या माध्यमातून या महोत्सवाला अधिकच बहर येत आहे. सोमवारी अन्नोत्सवामध्ये फॅशन शो सादर झाला. ग्लिटर या नावाने सादर झालेल्या या फॅशन शोमध्ये सहभागी स्पर्धकांनी आपल्या कौशल्याचे आगळे दर्शन घडविले. निर्मिती, नाविन्य आणि स्टाईल यांचे अनोखे प्रदर्शन करून उपस्थितांची मने जिंकली. मंगळवारी मिस बेळगावी ही स्पर्धा घेण्यात आली. अंतिम फेरीसाठी निवडल्या गेलेल्या स्पर्धकांनी आपले कौशल्य सादर केले. यावेळी झालेल्या प्रदर्शनामध्ये त्याला रसिकांची उत्तम दाद मिळाली. शिवाय परीक्षकांच्या प्रश्नांनाही समर्पक उत्तरे देण्यात आली. स्पर्धेच्या परीक्षक म्हणून Miss India Globe Anuradha Garg, Femina Miss इंडियाच्या अंतिम स्पर्धेत पोहोचलेल्या फाल्गुनी खन्ना आणि मॉडेल निधी कोसंदल या उपस्थित होत्या.
हिंदूंवरील अत्याचाराच्या विरोधात इस्कॉनतर्फे रॅलीचे आयोजन. बेळगावमध्ये इस्कॉनच्या वतीने उद्या बुधवार दिनांक 8 जानेवारी रोजी बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराविरोधात रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीद्वारे जनजागृतीसह मानवतेचा संदेश देण्यात येणार आहे. राष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाच्या म्हणजेच इस्कॉनच्या बेळगाव शाखेतर्फे या रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. हिंदूंवर अनेक वर्षांपासून होणाऱ्या अत्याचारांना वाचा फोडण्यासाठी आणि त्याविरोधात एकजूट दाखवण्यासाठी ही रॅली होणार आहे. रॅलीचा प्रारंभ सकाळी 9:30 वाजता धर्मवीर संभाजी चौक येथून होणार आहे. किर्लोस्कर रोड, रामदेव गल्ली, खडेबाजार आणि शनिवार कुटमार्गे चन्नम्मा चौकात ही रॅली समाप्त होणार आहे. बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेल्या अन्याय आणि अत्याचाराच्या निषेधार्थ मानवी साखळी करण्यात येणार आहे. चन्नम्मा चौकात या मानवी साखळीचे आयोजन करण्यात येणार असल्याचे कळविण्यात आले आहे. हिंदू बांधवांनी मोठ्या संख्येने या रॅलीत सहभागी व्हावे असे आवाहन इस्कॉनच्या वतीने करण्यात आले आहे.